एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि दिवसाची सुरुवात तर म्हणजे तशी सकाळीच झालेली होती आणि आता मी सकाळपासून तर काही ब्लॉग शूट करायला तर जमलंच नाही मला, त्याच्यामुळे आत्ता स्टार्ट केला आहे ब्लॉग. आता वाजलेले आहे संध्याकाळचे 10 आणि आत्ता मी मस्त रेडी होऊन आम्ही चाललो आहे मुंबईला. प्रणव त्या दिवशी व्हाईट कोट सेरेमनीचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. तर प्रणव जाते फिलिपिन्सला, तर त्यांना उद्या त्यांची 11:30ची फ्लाईट आहे, म्हणजे 28 तारखेची त्यांची 11:30ची फ्लाईट आहे आणि आम्ही जातोय आज त्यांना सोडवण्यासाठी, म्हणजे 27ला आम्ही निघतोय. आता संध्याकाळी आम्ही पहाटे तिथे 3-3:30च्या दरम्यान पोहोचू मुंबईमध्ये. त्यानंतर त्यांची 8 वाजता बोर्डिंग चालू होणार आहे, तर मग 1-2 तास तिथे थांबून त्यांना सोडून मग परत आम्ही पुण्यात येणार आहे रिटर्न. आणि ते तसंच घरचे सगळे गाडी वगैरे करून ते तसंच डायरेक्ट मुंबईमध्ये आम्हाला भेटणार आणि आम्ही इथून पुणे ते मुंबई जाणार आहे. कारण घरून जा परत मग इकडे रिटर्न या, त्यापेक्षा आम्ही इथून आम्हाला म्हणजे एकदम योग्य पडेल. आणि तसं पण आम्हाला सुट्टी नव्हती, त्याच्यामुळं मग आम्ही घरी जा म्हणजे जाण्याला पण काही नाही. आता रात्रीचाच फक्त प्रश्न आहे. तसं उद्या आम्ही 11-12 वाजेपर्यंत परत पुण्यात येऊ, त्याच्यामुळे ऑफिसचं पण सुट्टी टाकण्याचं किंवा काही कामच नाही पडणार, त्यामुळे आम्ही घरी पण गेलो नाही. मग तसंच पुण्यातून आता मुंबईला आम्हाला इथून आता वाकडवरतून 11:50ची ट्रॅव्हल आहे, तर मग आम्ही तिथे 3-3:30च्या दरम्यान पोहोचू मुंबईमध्ये. त्यानंतर मग तिथं ते त्यांची आमची भेट होईल. आणि आता सगळं आवरलं आहे, सगळं जेवण वगैरे झालं, सगळं आवरून एकदम ओके केलं. आणि आता थोड्या वेळात निघू आता, कारण इथून ऑटो परत भेटली पाहिजे, कारण संध्याकाळच्या वेळेला शक्यतो जास्त भेटत नाही, त्याच्यामुळे थोडंसं लवकरच निघू, कारण नको रिस्क घ्यायला. कारण एकदम 11, 11:30च्या 11:30ला तरी ॲटलिस्ट आम्ही तिथे पाहिजे, त्याच्यामुळं पटकन आता आवरतोय. आणि मस्त असतं मी आता रेडी झाले, स्वेटर घालणार आहे, कारण इतकी भयानक थंडी आहे. 2-3 दिवसापासून वातावरण पण इतकं बोगस झालं आहे ना की एकदम, आणि तब्येत पण ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी जास्त ब्लॉग पण 2-3 दिवसापासून तर ब्लॉग पण शूट केला नाही, काहीच नाही. तर आता मी सगळं आवरते आणि भेटूया मग आता तुम्हाला बसमध्ये गेल्यानंतर, तिथं स्टँडवरती गेल्यानंतरच आता मी बाकीचं शूट करेल, कारण लवकर आता आवरून निघते. तर चलो मग आता भेटूया तिथे.
एकतर संध्याकाळचा टायमिंग होता, त्याच्यामुळं वाटलं की ऑटो पटकन भेटते की नाही, थोडंफार ऑटोचा संध्याकाळी प्रॉब्लेम येतोच, त्याच्यामुळे मी थोडं लवकरच ऑटो बुक केलेली होती. आणि ते जस्ट काही नाही 10-15 मिनिटमध्ये इथे रूमच्या खाली आलेले होते. तर पटकन आवरलं. 11:50ला होती बस, म्हणजेच ट्रॅव्हलर. आणि त्यानंतर मग आम्ही जाणार होतो. इथून आम्हाला 10-15 मिनिटचंच अंतर होतं. वाकडला जायचं होतं. तिथून खूप साऱ्या ट्रॅव्हल्स किंवा जे मुंबईकडे जाणाऱ्या ज्या आपल्या प्रायव्हेट कार्स वगैरे खूप असतात तिथं. पण ऐनवेळेस म्हटलं नको प्रॉब्लेम होण्यासाठी, परत लेट झालं वगैरे तर काही करू शकत नाही, त्याच्यामुळे पहिलीच बुक करून ठेवली. आणि त्यानंतर पहिलंच लवकर जाऊया म्हटलं, कारण कधी कधी असं होतं की आपण वेळेत पोचत नाही किंवा मग ते बसवाले सारं म्हणजे कॉल करत असतात, ते तिथं आल्यानंतर मग आपलं आपलं 10-15 मिनिट पहिलेच गेलेलं बरं पडेल. तर लवकर घरातून निघलो. जास्त काही ट्रॅफिक पण नव्हती, कारण संध्याकाळची वेळ होती. 10:30 11च्या दरम्यान, 11 सव्वा अकराच्या दरम्यान निघालो आणि जास्त गर्दी नव्हती, त्याच्यामुळे फास्ट आलो आम्ही. आणि बसमध्ये लवकरच जेवण केलेलं होतं, मग बसमध्ये परत भूक वगैरे लागेल, त्याच्यामुळे मग मी सगळं स्नॅक्स वगैरे ते पण घेऊन ठेवलेले होते. इतकं मस्त वातावरण झालेलं होतं ना. आणि इथं मग बसलो थोडा वेळ, कारण ट्रॅव्हल्स यायला थोडाफार टाईम होता, कारण त्यांना थोडंसं लेट झालेलं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही बसलो. त्यानंतर आमची 12:30 वाजता ट्रॅव्हल आली आणि तिथून आम्ही 3:30 3:45च्या दरम्यान मुंबईमध्ये पोचलो. आणि Finally आम्ही मुंबईमध्ये पोचलो होतो. तिथून आम्हाला एअरपोर्ट 2 किलोमीटर होतं. परत मग आम्ही तिथून ऑटो केली आणि एअरपोर्टच्या दिशेने निघालो, कारण तिथून चालत जाणं काही एवढ्या रात्री शक्य नव्हतं आणि थोडंफार असतं तर गेलो पण असतो, पण तिथून 2-2.5 किलोमीटर होतं, त्याच्यामुळे मग आम्ही गेलो. आणि इंटरनॅशनल एअरपोर्ट होतं हे, त्याच्यामुळे जास्त काही माहिती पण नव्हती. डॉमेस्टिकचं माहीत असतं, पण इंटरनॅशनलचं एवढी काही कधी माहिती नव्हती. कधी मी इंटरनॅशनलला आले पण नव्हते. माझा फर्स्ट टाईम होता हा एअरपोर्टचा. डॉमेस्टिकला तर गेले आहे, पण हे इंटरनॅशनल मी आजच फर्स्ट टाईम बघितलं. आणि गेल्यानंतर खरंच अक्षरशः इथं गेल्यानंतर अजिबातच काही समजत नव्हतं, कारण एवढ्या साऱ्या म्हणजे 9 तर पार्किंगच आहे आणि पूर्ण फुल झालेल्या होत्या. त्यांनी आम्हाला 7व्या पार्किंगला सोडलं आणि अक्षरशः म्हणजे आम्हाला 9व्या पार्किंगला जाण्यासाठी आम्ही किती सिक्युरिटीला विचारलं लिफ्ट कुठे आहे किंवा कसं जावं लागेल, कोणा म्हणजे तिथली सिक्युरिटीसुद्धा त्यांना पण अक्षरशः माहीत नव्हतं की लिफ्ट कुठं आहे, काय आहे, कारण एवढी मोठी पार्किंग, एवढं मोठं सगळं आणि ते कुठं आणि नवीनच हे एअरपोर्ट झालं आहे, त्याच्यामुळे जास्त काहीच कोणालाच माहिती नव्हती. Finally कसं तरी शोधून शोधून ते आम्ही P9ला पोचलोच, पार्किंग 9ला पोचलो, कारण सगळे घरचे P9ला थांबलेले होते. मग तिथे आम्ही पोचलो आणि त्यानंतर मग सगळ्यांना भेटलो आणि थोडंफार आवरलं. सगळे मग एअरपोर्ट आता बसून तरी काय करणार आहे, कारण सकाळी त्यांना 8 वाजता बोर्डिंग आहे आणि 11:30ला त्यांची फ्लाईट आहे. आता हा 4:30 ते 8चा प्रवास म्हणजे आम्हाला सगळं एक्सप्लोरच करायचं होतं. मग आम्ही सगळं एअरपोर्ट जे आहे ते एक्सप्लोअर केलं. इतकं मस्त एअरपोर्ट आहे ना. आणि म्हणजे जे नवीन असाल ना, ज्यांना थोडंफारसुद्धा माहिती नाही किंवा आपल्या गावाकडून एखादं आलं, खरंच अक्षरशः काहीच समजणार नाही इथे, कारण कोणी काय सांगतं, कोण काय सांगतं आणि सिक्युरिटीला पण जास्त काही माहिती नाही आहे नवीन झाल्यामुळे. त्याच्यामुळं खरंच इतका प्रॉब्लेम येईल ना. जर इथं यायचं असेल ना तर थोडंफार लवकरच या, कारण कधी कधी थोडंफार निष्काळजीपणा होतो, मग त्याच्यामुळे फ्लाईट पण आपली हेच होऊ शकते, म्हणजे मिस होऊ शकते. त्याच्यामुळे कधी पण तुम्ही लवकर ह्या एअरपोर्टला या, अर्धा एक तास 2 तास काय असेल ते लवकर या. आणि Finally सगळे भेटले आणि इथं त्यांचे 15-20 जणांची टीम होती, पण त्यातून एक जणाला लेट झालेलं होतं, त्याच्यामुळे त्यांची सगळी प्रोसेस झालेली होती, पण तो एक जण येण्याचा राहिला होता. त्याच्यामुळे तो म्हणजे सगळे ते सर हे ते त्यांचे वेट करत होते आणि Finally तो एक जण आला आणि सगळे परत निघाले त्यांच्या प्रवासासाठी. इतका मस्त, म्हणजे त्यांना पण हार्डवर्क आहे. सगळे इतके इमोशनल झाले होते ना, सगळे आपले मुलं जाणार, सगळे म्हणजे आई वडील सगळे त्यांना जे घरचे रिलेटिव्ह आहे ते सोडायला आले होते. सगळ्यांच्या डोळ्यात असे अश्रू होते आपण म्हणू शकतो, कारण सगळेच इमोशनल झाले होते. ते स्टुडंटसुद्धा इतके रडत होते ना, कारण त्यांचा पण प्रवास आता म्हणजे 5 वर्षासाठी त्यांना पण पूर्ण फॅमिलीचा, पूर्ण आपल्या देशाचाच त्याग आहे, कारण ते तिकडं जाऊन राहणार, वर्षातून त्यांचं येणं होणार किंवा बाय चान्स नाही झालं तर 2 वर्षातून येणार. एवढं त्याला पण तिथं जाण्यासाठी कठोर मनच लागतं, हे तुम्ही तर समजू शकतात. कारण म्हणजे आपल्यासारखा एखाद्यालाही घराची ओढ आहे किंवा त्याला म्हणजे करिअर नाही महत्त्वाचं तर ते गोष्ट ठीक आहे, पण एखाद्याला एकदम करिअर महत्त्वाचं, ते घराचे त्याग करून एवढ्या लांब राहतो, मन मारून राहतो, कारण त्याला आपली जिद्द हे ते सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि इथं सगळं हे 10, 15, 20 जण होते ना, सगळे म्हणजे असं एकदम जिद्दी होते. ते रडले नाही काही नाही, कारण त्यांना माहिती आहे आपण रडलो तर आपल्या घरचे पण म्हणजे त्यांना पण आपलं तेच वाटेल की ते पण एकदम हारतील. त्यापेक्षा कोणीच रडलं नाही, एकदम त्यांनी हॅपीली सगळ्यांना म्हणजे शेवटचा Hardest goodbye केला असंच म्हणू शकतो आपण. कारण खरंच ही गोष्ट आपण इमॅजिन करू शकतो की आपण घरापासून आता सपोज आता पुण्यात ठीक आहे, पुण्यातून आपण 15 दिवसाला, महिन्यातून जेव्हा घरचा कॉल येईल तेव्हा आपण घरी जाऊ शकतो. पण आपण त्यांना आता जे आउट ऑफ हे जाणार त्यांना आपण कॉल केला तर त्यांना म्हणजे काहीतरी लिमिटेशन्स आहे की ती ते त्या त्याच वेळेत येऊ शकतात. आता सपोज हे जॉबला चालले असते तर ठीक आहे, ते कधी पण रिटर्न येऊ शकतात, पण हे स्टुडंट ॲज अ स्टुडंट चालले, त्याच्यामुळे त्यांना ते पॉसिबल नाही आहे कधी पण येणं कधी पण जाणं.
त्यांना त्या टाईम लिमिटमध्येच यावं लागेल. आणि तिथं फिलिपिन्सला डिसेंबर महिन्यात त्यांना जास्त एक तासा म्हणजे सॉरी, एक महिन्याचा त्यांना हॉलिडेज असतात.
त्यांना hardest goodbye केला आणि आम्ही पुण्याच्या दिशेने निघालो, कारण मुंबईमध्ये परत खूप गर्दी होईल. त्याच्यामुळे आम्ही पुण्याच्या साईडने म्हणजे जेवायला पण तिथेच थांबणार आहे, कारण गर्दी सापडलो तर परत वेळ जाणार.
त्याच्यामुळे ते डायरेक्ट जानेवारीमध्ये गेले आता 28 जानेवारीला, तर ते डायरेक्ट डिसेंबरमध्येच क्रिसमसच्या वेळेस येणार.
त्याच्यामुळे पुण्यात जेवायला थांबलो आणि मस्त जेवण केलं.
तिथं त्या कंट्रीमध्ये एक महिन्याचा त्यांना पिरियड असतो, तेव्हाच ते येणार.
सगळ्यांना परत रूम दाखवली आमच्या आणि सगळे परत घरी गेले. मस्त असा दिवस गेला. Hardest good bye करून आलो.
त्यांना बाय बाय केलं, मस्त जेवण केलं पुण्यात आणि असं संपवलं.
प्रणवला एकदा व्हिडिओ कॉल केला. चलो बाय.